ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. गेली अनेक वर्षे अविरतपणे दिव्यांग लोकांसाठी सिंधुदुर्ग साई कृपा अपंग शक्ती बहुउद्देशीय शिक्षण संस्था कसाल या संस्थेला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शासनाच्या वतीने पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या संदर्भात संस्था अध्यक्ष अनिल शिंगाडे यांनी मनोगत व्यक्त केले. पाहूया काय म्हणाले अनिल शिंगाडे.
बहुउद्देशीय शिक्षण संस्था कसाल ही संस्थेची स्थापना करून आज पंधरा वर्ष आम्हाला संस्थेला झाली आणि जेवढं जमल तसं आम्ही संस्थेच्या माध्यमातून काम दिव्यांगांसाठी काम करत होतो आणि आम्हाला सतराहून जास्त पुरस्कार मिळाले इतर, पण शासनाचा पुरस्कार हा संस्थेला पहिलाच मिळाला क्रीडा युवक कल्याणच्या माध्यमातून. खरंच मला अतिशय आनंद झाला, कारण शिक्षण मंत्री, पालकमंत्री, त्यांच्या सर्व टीमच्या म्हणजे त्यांच्या वतीने आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार मिळाला. खरंच मला म्हणजे जेवढा आनंद सांगू शकत नाही एवढा गगनाला मि मिळा मिळालेला आहे असं माझ्या शब्दातून मला सांगता येत नाही. आणि ह्यासाठी मला माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, माझ्या पूर्ण फॅमिलीचे आशीर्वाद मला लागलेले आहेत आणि आमच्या संस्थेतले सगळं सर्व कर्मचारी, स्टाफ आणि दिव्यांग बांधव यांचंही वेळोवेळी आम्हाला सहकार्य लागतं. आणि ह्या पुरस्कार माझा नसून हा कार्याचा आहे, हा सर्व दिव्यांगांचा आहे. मी फक्त एक निमित्त आहे.
यावेळी मी एवढंच सांगू इच्छितो की साईबाबांच्या कल्पनेतून, साईबाबांच्या प्रेरणेतून साईकृपा संस्था स्थापन केली आणि त्याचं आज कुठेतरी वृक्षात रूपांतर सुरू झालेलं आहे. आणि माझं स्वप्न आहे की दिव्यांग बांधवांसाठी रोजगार सेंटर, निवारा केंद्र उभं करून त्यांना दिलासा देणं हे माझं स्वप्न आहे. ते आता सर्वांच्या साथीने, सर्वांच्या सहकार्यातून लवकरच पूर्ण होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
Number one Nirdhar news, Oros.